तर नमस्कार मित्रांनो, मी Anil Diple. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं असं स्वागत करतो खूप दिवसाच्या नंतर. तर भाई, आज आलो आहे शेताकडं. शेताकडं जायचं आहे. आज पोळा आहे आज. तर आज तुम्हाला आमच्या गावातलं पोळा पण दाखवतो. आज पांडवाची पूजा करायची आहे, तुझी नाही, पांडवाची पूजा करायची आहे शेतातली. <laughs> तर पांडू आले पूजा करण्यासाठी. पांडवाची पूजा पांडूच करावं लागते. <laughs> मग चला मग आता
त्यांची बी करायची असली आपण, तर लई नाही, 5 रुपये.
हां.
रस्ता ओरिओ बिस्किट एक.
हां, अजून खायसाठी काही हे आणले, हे पुढे आणलेले शोप खायचा ह्याला. तर आपण ट्रॅक्टरची सवारी घेऊन आलो आहे. हे बघू शकता, आपलं थोडं ट्रॅक्टर नवीन झालेलं आहे. थोडंसं खूप खर्चा केलो आहे ट्रॅक्टरला. चलो, उतर उतर. तर मित्रांनो, चाललो आहे असं. मी हे घेतलो आहे पाणी, पांडू घेतलं आहे गवत, नारळ. बघू शकता शेत पूर्ण पाणी थांबलं होतं भाई, एवढं बऱ्यापैकी आहे आपलं पीक सध्याला. तूर इकडली तूर गेली आहे पाण्यामुळं.
पाणी दे, पाणी दे.
काय? पाणी. तर मित्रांनो, गावातले देव पूर्ण नारळ फोडून आलोय. अजून पांडू पण आले. हे बघू शकता आपलं सोयाबीन. सोयाबीनला शेंगा किती लागलेत बघू शकता तुम्ही. हे बघू शकता शेंगा, फुल शेंगा. हे आपलं सोयाबीन आहे. हे बघा पांडू कसं चाललंय. हे इकडं आपूट सोयाबीन, हे बघू शकता.
ट्रॅक्टर चालवले, गाडी चालवलेले. हे बघू शकता हो का, हे बघा कसं चाललेलं आहे, घालतील कुठं तर खड्ड्यात नेऊन. तर मित्रांनो, ॲम्ब्युलन्स आलेली आहे. तर जाने गायला थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं आले आहे. हे बघू शकता.
बाबराव, तुमच्या जवळचे का या जवळ दूध खायचे. माय माय म्हणा. सांग त्या मायला. आई उगाच धर, धर,
इंजेक्शन द्या.
फोटो घ्या, फोटो घ्या.
हॅलो. हां.
शिंग वर करायची बरं, प्रकाश सांभाळून.
इकडून ये पांडू.
तर फोटो नंतर काढतील तर.
नका, जोर लावू नका, थांबा जरा. सुई मारले घालून, सुई मारले की जोर धरा सगळे. हां. आलं की जीव खाते तो मग.
गोविंदानाची बैल. मस्त जिले बरं का. ए अनु, अनु, बैल कोणाची आहेत? होय? अंगावर यायचे आमच्या. मस्त ते बघ.
मध्ये घेतील.
पळत गेले तिकडं.